रयत शिक्षण संस्था नव विद्यार्थी प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे शांता रामकृष्ण दातार इंग्लिश स्कूल व पारिसन्ना इंगोळे न्यू कॉलेज हुपरी इथं आज दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी शाळा प्रवेशोत्सव, पुस्तके वाटप, गणवेश वाटप, स्नेहभोजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथम रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार घालण्यात आला. प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री झावरे ई एस यांच्या हस्ते प्रमुख मान्यवर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व माजी मुख्याध्यापक पाटील आर व्ही, स्कूल कमिटी सदस्य श्री गणेश कोळी, प्रकाशराव गाट, शाहू गायकवाड, परीट अण्णा, ग्रामस्थ, पालक इत्यादी यावेळी नवगतांचे औक्षण व पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी गणवेश, पुस्तके, वही, पेन देऊन नवगतांचे स्वागत करण्यात आले. सदर प्रसंगी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यालयाचे प्राचार्य श्री झावरे साहेब यांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देऊन विद्यालयातील वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती दिली. विद्यालयातील लेखनिक श्रीमती घोरपडे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांढरबळे पी बी यांनी केले. आभार प्रदर्शन पाटील एस बी यांनी केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.